मी डॉक्टर सुरेश गवई अखिल भारतीय पदाधिकार समिती चालवतो ऑल ओव्हर इंडिया कारण की भारताची जी अवस्था आहे आता दहा वर्षामध्ये भारताला ब्रिटिश सरकारने दहा वर्ष मागणी आहे त्यासाठी आपल्याला जर भारत जोडो यात्रामध्ये सगळ्यांनी इंडियन, जे इंडियन्स जे इंडियन्स देशात राहतात भारतीय तर भारतीय जबाबदारी आहे की त्यांनी इंडियाला वाचवायचं आहे इंडिया वाचवण्यास इंडियन गट गटबंधनासाठी सगळ्यांनी एकजूट झालं पाहिजे त्यात मुस्लिम समाज ओबीसी समाज श्रीडोलखा समाज श्री समाज या सगळ्यांनी नव्वद पर्सेंट होतात त्यांनी बिशेमुक्त भारताची तयारी केलेली आहे आणि या सगळ्यांना माझं इथं आव्हान आहे भारत जोड न्याय न्याय यात्रातून की भारतातील इतक्या लोकांना न्याय वाढलेला आहे गोरगरिबा मुलांवर शाळा प्रायव्हेट केलेल्या आहेत आणि महागाई इतकी वाढलेली आहे बेरोजगार इतकी वाढलेली आहे भ्रष्टाचार इतका वाढलेला आहे भारताला त्यांनी कल्लाल केलाय भारतावर पन्नास पन्नास लाख एकशे सत्तर एकशे करोड कर्ज आहे भारत भारताने फार मागे नेले आहे पण मी यात्रेच्या माध्यमातून लोकांना जाहीर आवाहन करतो की येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये मुक्त भारत ही तुम्ही या घोषणा करतो आणि भारतातून मुक्त भारत करावा अशी माझी इच्छा आहे कारण की यांनी यांनी एक एक संशोधन केलेलं आहे सी ए आणलं एन पी आर आणलं कामगार कायदा नष्ट केला आणि माझ्या अधिकार नष्ट केला त्यांनी सीजीआयला नवीन कायदा म्हणून काढलाय सीजीआय हा मुख्य चुनाव आयोगाच्या निवडणुकीमध्ये होता म्हणजे लोक इतके म्हणजे खालच्या लेवलला गेले की सीजीआय हा मुख्य न्यायाधीश असतो त्याला सुद्धा ना, न्यायाप्रमुख बाहेर काढलेला आहे त्यामुळे यांच्यावर देशाविश्वास राहिला नाही म्हणून मला वाटतं की भारतातून भारत या अभियानागत आपण भारतातले प्रत्येक घरोघरी अभियान लिहिल्याच्या बीजूमुक्त भारत बीजीला मतदान करणार नाही आणि इंडिया इंडियाकडून मतदान करू असं मी तुमस भारतीय लोकांना आवाहन करतो सर न्याय न्यायमंडळाने आज तुम्ही पूर्ण भारतात बघा पहिले राहुल गांधी काश्मीर टू का, का कल्याण काढली आता इथे आज इथपर्यंत पोहोचले त्यांनी ह्या न्यायातेमुळे जी त्यांच्यामध्ये जे इंदिरा गांधीचा आणि बाबासाहेब बाबासाहेब सुद्धा त्यावेळेस काँग्रेस सोबत होते आणि आज सुद्धा काँग्रेस साहेब बाबा आंबेडकर साहेब येत आहे आणि यामुळे या भारताचे या समीकरण पहिलं होतं ते समीकरण आता होत आहे यामुळे न्याय यात्रेला भरपूर परिसर मिळाला आहे आणि कुडी मिळणार आहे आणि भारताचे मतदान हे मतदार जागृत करणार आहे